मोठी बातमी. राजेंद्र हगवणे यांची अजितदादांच्या राष्ट्रवादीतून हकालपट्टी, सुनेच्या मृत्यूला ठरले कारणीभूत. राजेंद्र हगवणे यांची ajitpawar यांच्या राष्ट्रवादी पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यांना सगळ्या पदावरून काढून टाकण्यात आल्याची मोठी माहिती समोर आली आहे. या संदर्भात राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी प्रतिक्रिया देताना जी घटना त्यांच्या घरात घडली होती ती मानवतेला काळीमा फासणारी आहे असं म्हटलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या प्रवृत्तीचा निषेध करते आणि वैष्णवी हगवणे या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आता करण्यात येते आहे. वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूसाठी जबाबदार असल्याचा आरोप राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या मुलावर करण्यात आलाय. हे दोघेही अजूनही फरार असून दोन्ही आरोपींना शोधण्यासाठी बावधन पोलिसांची दोन पथके परराज्यात गेल्याची माहिती मिळते. तर मयत वैष्णवी यांचं 9 महिन्याचं चिमुकलं बाळ ज्या निलेश चव्हाण नामक व्यक्तीकडे होतं त्यांनी ते बाळ हगवणे कुटुंबियांकडे सुपूर्द केल्याची माहिती मिळतीये. दरम्यान बाळ आमच्या मुलीचं आहे आणि मागील 7 दिवसांपासून त्याचे आईविना प्रचंड हाल होत असल्यानं ते घेण्यासाठी आम्ही आज हगवणे कुटुंबियाकडे जाणार असल्याचं वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं.
पुणे येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते राजेंद्र हगवणे यांची कालच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सर्व पद किंवा सदस्यत्वातनं त्यांना मुक्त करण्यात आलेले, त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. खरं तर त्यांच्या घरात जी घटना घडली आहे ती एक मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वप्रथम निषेध करते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी हीच आहे की वैष्णवी हगवणेला न्याय भेटला पाहिजे, तिच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी तिला त्रास दिलाय त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. अजितदादांनी नेहमीच अनेक भाषणामधून सांगितले, माझा पदाधिकारी, माझा कार्यकर्ता जर कुठं चुकीचा वागत असेल तर त्याला टायरमध्ये घेऊन मारलं पाहिजे, अशा अनेक वेळा भूमिका अजितदादांनी स्पष्ट केलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा कुठल्याही घटनेला पाठीशी घालण्याचं काम करत नाही. कालच अजितदादांनी पुणे CPC phone करून तात्काळ त्यांना अटक करावी, त्यांच्यावरती कडक कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना हे पुणे CPला दिलेल्या आहेत. राजेंद्र हगवणेची कालच पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. माध्यमाला माझी विनंती आहे, कौटुंबिक वादाला पक्षाशी जोडून पक्षाची नाहक बदनामी करू नये, एवढीच विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण्यात येत आहे.
Bureau report, SBN Marathi.